बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV Deglur.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही.
वाहनांना फज्जा केला आंदोलन.
बातमी.
आज आपल्याला एक अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बातमी देण्याचा प्रसंग आहे. देगलूर तालुका, नांदेड जिल्ह्यातील श्री शंकरराव बाबूराव जाधव यांच्या आंदोलनाशी संबंधित आज एक मोठं वळण घेतलं आहे. चला, तपशील पाहूया. आज म्हणजेच 3 एप्रिल 2025 रोजी श्री शंकरराव बाबूराव जाधव यांनी आपलं आंदोलन पुढे नेण्याचा एक अत्यंत धाडसी पाऊल उचललं आहे. 30 मार्च 2025 रोजी त्यांनी आपल्या मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केलं होतं, पण आज ते थांबले नाहीत. त्यांनी जिवंत समाधी घेण्याचा इशारा दिला होता आणि आज त्यानुसार त्यांनी स्वतःला गाडून घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान तो भारी पावसातही जेव्हा ते गाडून घेण्याच्या तयारीत होते, लोकांनी त्यांना थांबवले आणि त्याला रोखलं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे याप्रसंगी ना शासनाचा प्रतिनिधी, त्यांच्याकडून मदतीसाठी कोणी आले नाही. तरीही शंकरराव जाधव थांबले नाहीत आणि ते आपल्या आंदोलनास चालना देत आहेत. या गंभीर परिस्थितीवर शासन आणि स्थानिक प्रशासनाकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. शंकरराव जाधव यांनी जर सरकारने माझ्या मागण्यांची दखल घेतली नाही तर मी जिवंत समाधी घेईल असा इशारा दिला आहे आणि त्यासाठी ते काहीही करण्यास तयार आहेत. मित्रांनो, ही एक अत्यंत गंभीर आणि संवेदनशील परिस्थिती आहे. शंकरराव जाधव यांनी आपल्या आंदोलनासाठी अत्यंत कठोर पाऊल उचललं आहे आणि शासन व प्रशासन यावर प्रतिक्रिया देणं अत्यंत गरजेचं आहे. आता पाहावं लागेल की पुढील काही तासात या आंदोलनावर शासन आणि प्रशासन कशी प्रतिक्रिया देतात. या घटनेला आपला पाठिंबा देणं अत्यंत आवश्यक आहे. आम्ही आपल्याला पुढील अपडेट्स देत राहू. कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या महत्त्वाच्या बातमीला आपल्या मित्रांसोबत शेअर करा.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही.
वाहनांना फज्जा केला आंदोलन.